का नाही
झालंय की आता तुमचं नाही ऐकून कसं व्हायचं?
उरक की उरक मग फुगाई फुगवा की.
मीच फुगवायचं का?
हा हा पोरं ही विकासराव फुग फुग फुगूया की.
आता तुम्ही करताय तुमच्या भावाचा बर्थडे, तुम्हीच काय फुगवायचं.
फुगू घे.
हां घ्या फुग फुग घ्या घ्या फुग फुग या पोरा नाही बसा बघू फुग फुग घ्या फटाफटा फटा फुग फुगूया.
मी पप्पा मी फुगणार.
हा
फुगायचं.
तो फुगवणार रे फुग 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 करा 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 करा.
चॉकलेटचा पुडा बी आणलाय काय?
विकासराव घ्या करा करा वेळ होते रे.
का का
बसा खाली खाली बसा. ए दे फुगो पटापटा
खाली बसा.
फुगो घेतो का तुला काय तोंड नाही काय?
नाही फुगवते की तुमचं नाही ऐकून कसं व्हायचं माझं?
खाली पाडू नकोस त्यातनं.
तुम्ही एवढा करताय, आला पाहिजे भाऊ.
येत कसा नसतो. फुगो कना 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 पोरानो.
फुकट झालं.
हा बस एक लय लय मोठं फुगू नको फुटल मारगाठ.
कशाला बांधायचं आता इथं? ठेवा मोकळं.
हम्म मग
ह्याच्यात सगळ्यात करायचं.
ते चिकट पेढा आणाय राहिलं माझ्याकडून काय करायचं. बस तेवढं लय फुगू नका फुटल.
बांधा गाठीन ठेवा इथं खाटाच्या भोवताली, तिथं त्याच्यावर कापा.
हम्म दोरा असेल की एखादा.
पप्पा बस का?
हम्म बस गाठ बारा मामा मामाकडे त्या गाठ बांधा.
बस एवढं.
हा मामाकडे त्या गाठ बांधा.
मी चॉकलेट घेतली. बबी बाबा बबी बाबा
मामाला येते पटापट बांधा, मला येत नाही.
बाबा धर धर धर
हम्म तर ठेवा नुसतं.
धर. चांगली
तिची एनर्जी नाही, एनर्जी जाते फुगायला.
फोकी फोकी फोग फोग हो येणारी जाती या खातीस का नाही काय?
गुडा गुलाबी लय फुगवू नका, वेगवेगळं फुगवटा. मी एक वेगळंच फुगवते चॉकलेटी.
फुगवा की एक तुम्ही तर फुगवा.
आता मी कॅमेरा धरलाय.
नवा दुखणं आता गेला असेल आहे की नाही?
इंजेक्शन केलं ते बरं वाटतं जरा.
कुठलंही का बघा
नाव दोन दोन लावली तपली.
जरा
गॅप की आता की काढाय काय गरज आहे का
पप्पा
तुम्ही विसरून जाता की लगेच लगे पागळता.
खाली
तुमच्या बाई ह्याच्यात आम्ही टोकरी फोडू का काय? तुम्ही एक तमाशा लावलाय.
बघू आणते.
दे दे आबाला बोलवून आमचं.
काकरी होती काकरी. गाठ बांधा, गाठ बांधा की बंद.
तिला यायचं तर म्हणून तुम्ही लावले जावा की आता, आणा जा बोलून. आणलंय सगळं हौसनं म्हटल्यावर करा की, आणा की बोलवून.
अरे चल की रे,
आबा येतात.
चल की.
आज मला काय
अरे केक ही आणलाय आबाला का येड्या का असं करतोय?
अगं राव खाऊ पण तुम्ही केक काय करायचं माझ्या बड्डेला काय असतंय
पोरासनी खायला आणलाय का म्या? पोरासनी खायला आणलाय
ए नाही बसा गपचूप.
लागा लेकरं म्हणते तर लागा चल.
काय बड्डे जायचं असतंय तुला काय असतंय? आता आपण म्हातारा झालो ना, आता बड्डे करते तुम्ही. आपला आता म्हातारा झालो ना, आता बड्डे करते तुम्ही. काय बोलतो जरा तू?
ए कास इकडे ये जरा, त्याला बोलव, त्याला सांग जरा नीट समजून. पाक बाह्या गेल्या का लागा एवढं लागा खर्च करून सुद्धा लागा असं करा लागलाय. हा काय पोरासनी ओढतोयच लागा
हे आबा हे गेला का कुठला भाव लागा एवढा मोठ्या मनात करू झाला का
अरे बाळा आपण आपलं म्हातारा झालो आता आता बड्डे करते तुम्ही.
लागा एवढं म्हणजे मॅच तर घ्यायचं आहे.
असू दे, म्हाताऱ्या माणसाला करावं असं नाही, काय केला म्हणून काय झालं? मो- किती केला रे तू मोठा आहे ते बारका आहे का?
राव दे मरू दे बड्डेचं काय.
नाही नाही हे लागते आबा, सगळं लगा नियोजन केलं गेलं का आबा?
येडच आहेस लागा. चल उठ चल
उठवा उठा बाला.
उचल लगा एवढं लगा आम्ही लगा आजारी असू माणसं लगा इथं आलो.
लागा एवढं लागा तुझ्यासाठी करून सुद्धा लागा आपण बोलो बायकोला बी तुझ्या, बोलव तिला. दार लावून भाकरी करताय लागा.
ए पूजा ये बड्डे करायला ये.
पप्पा क्या ते कोणी बोला?
अगं ये चल.
तिला बोलव की चल म्हणा.
ए ठीक आहे चल. अगं ये करू नको ये.
पप्पा अरे फुगं फोडायला लागली.
ए ये खास या मोने जातायला बोलून आमचा इथे बघ चल म्हणाव. ए खोड खोडचे दे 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 खोडचे पाडतात आम्हाला.
पप्पा नाही नाही येत म्हणते.
हा येत नाही राहू दे.
पप्पा सोड
हं?
देत नाही का?
हा हा बस असू
खुर्ची मोहरा केकला बांध.
मम्मी मम्मी बांध.
मागू.
बस खुर्ची हो, बस
खुर्ची व्यवस्थित.
अरे वर कुठे होते?
तिकडे केक हे तर इथं खाली ठेव की बाई. हा ठेव तशी बस.
काय बसते की बापू ठेव.
इथं धर कॅमेरा इथं इथं ह्याच्या बस की इथं.
हाय की इथं
केक ठेवायचा आहे त्याच्यावर.
अरे इथं बस. हं?
केक ठेवायचा.
बरं ठेव तो नाही बस सर केक केक ठेवायचा सर.
केक पुन्हा काढा, आधी हे करा, आरती मावळायची.
ही काढा तर काय प्रॉब्लेम
मामा बांधा. मामा मी पण बनवला.
राहू दे एकाच बाबा इतकं होते आजार येते एकाच बाबा.
एक एका सुद्धा आजारी पडला नाही. तर मित्रांनो बघा बाई असा केक आणलाय बघा केक बघा कसं काढायचं.
खोकडं काढा. हे धरा आता. हे धरा, मी काढते. केकलाच हात लावून बसला. हे धरा वर.
मारो थांब झालं
हे धरा हातात, डबा ठेवते मी. डबा ठेवते.
ही कुठल्या हवा येते.
बस आता फुगू नका लय. ते नीट ठेवा, ते ठेवा पिशवी ठेवा द्या. हां पिशवी ठेवा द्या, त्या पिशवी ठेवा सकाळी द्यायला पुन्हा तुम्हाला.
लागलं का?
सगळं फुगले.
आरती तेवढं करा सारखं.
अर्थ नाही.
बाद झालं पोरांनो थोडं.
पप्पा हे पुढं करायचं आहे. पप्पा इकडं तर इकडं पुढं करायचं.
हं?
पप्पा
झालं का फुग?
घ्या पोरांना ओवळा. ये ये कशाने ये.
तिथं होतं.
जरा पुरे नका.
जरा पोरांनो पोरांनो ओवळा आपला ओवळा नुसतं
नुसतं
जमाना ओवळ
इकडं उलट कसं असं बघायचं.
आणू जा आणखी जा ओवळ, मी धरतो. जाऊ.
झालं, सोडा. झालं.
ए हे झालं पप्पा, हे झालं आता, हे झालं.
हम्म हां हा म्हणा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Aaba. ए आबा का केक. टाळ्या वाजवा पोरांनो, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. आबा आबाला
थोडा थोडा
अर्धर खा.
बास झालं, बास झाला, बास नको मला, लय बोंबाट मी खात नाही.
बस का धरा कर पोराला खावर सगळे. आकर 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 धरा गुडल्या आकर.
इकास इकास
आम्हाला खाऊ
आईस केक आहे लगेच हे होतं या.
लगेच.
धर म्हणा आकर. थांबा थांबा, आता ही कर्ज हे साईडची
बापा इकडून जा.
मी हे घ्या, मला हे मला खायचं.
ग बस. थांबा
थांब, बापूला चालू दे.
कसं
आकर बापू. आ
दीदी राहिले का? मनाला दिला का?
दिला धर देतो.
फुगा राहिलाय, फोडा एखादा फुगा.
ए बाबा
तो का फोडा की पोरांनो, फोडा
फोडा.
कोण राहिलं केक खायला?
आयो नाही.
जर खाय एवढा.
नाही नाही रे, मला लय त्रास होतोय.
मान कर गेला.